AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यात गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टी, पूर व कीड रोगांमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी यासाठी तहसीलदार कार्यालयात थेट धडक देत प्रशासनाला जाब विचारला. या भेटीत पिचड यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. शासनाकडून पंचनामे झाले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळणार? प्रशासनाने तात्काळ कारवाई करून शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाई जमा करावी, अन्यथा मोठं आंदोलन उभा राहील. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदारांना लेखी निवेदन सादर केले. प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेवर त्यांनी संताप व्यक्त करत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. वैभवराव पिचड यांच्या या थेट व लढाऊ भूमिकेमुळे अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांच्या या कृतीचे सर्वत्र स्वागत केले जात आहे. या प्रसंगी अमृतसागर दूध संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब वाघचौरे, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र डावरे, सीताराम भांगरे, डोंगरगावचे माजी सरपंच बाबासाहेब उगले, पंचायत समितीचे माजी सदस्य अप्पासाहेब आवारी, अब्दुल इनामदार, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष इंजिनियर सुनील दातीर, दगडू शेटे तसेच बाजार समितीचे संचालक बाळासाहेब सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी वंचित करताना या ठिकाणी दिसतोय. ते सांगतात आहे की इतके पंचनामे करून तितके पंचनामे करून नुकसान झाले, तेच करून हे झाले ते झालं, चुकीचं काहीतरी या ठिकाणी गाईडलाईन्स देतात आहे. महाराष्ट्र राज्य शासन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब हे सर्व माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय तालुक्यातील आणि या राज्यातील शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आणि हे दाखवून देत असताना कुठेतरी एखादा अधिकारी चुकीच्या पद्धतीने स्वतःचा फक्त रोष निर्माण करण्यासाठी या तालुक्यातील शेतकऱ्यांना वंचित करताना दिसतोय. त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि हा निषेध व्यक्त करत असताना आजही एक बाब या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. असंच एका तहसील नवीन झालेल्या तहसील कार्यालयाचं उद्घाटन माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांनाही निदर्शनास आली की आलेला सर्वसामान्य माणूस खाली बसतोय आणि तिथल्या तहसीलदारांची जी काही खुर्ची आहे ती वरती ठेवलेली होती. ते ठेवलेली खुर्ची परत एकदा सर्वसामान्य माणसाला येणारा माणूस त्या ठिकाणी समानतेने वागणूक भेटावी या दृष्टिकोनातून त्यांनी मागणी केली होती. तात्काळ त्या ठिकाणी त्या दुरुस्त्या झाल्या. पण ही बाब माझ्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी सांगली, परंतु याचाच राग काहीतरी आलेला दिसतोय आणि त्या रागातून जाणीवपूर्वक त्या तहसीलदारांनी आज या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून, अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून वंचित ठेवताना या ठिकाणी दिसतोय. मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचे कुठल्याही पद्धतीची भांडणं, वारंवारी भांडणं झालेले नाही.
परंतु एखादा अधिकारी कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणीतरी म्हणतंय मी तुझा आका आहे आणि त्या आकामुळं ज्या आकाच्या मागे लपायचं जे काही काम चाललेलं आहे आणि आका असल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की मी आका असल्यानंतर तुझं काही वाकडं होणार नाही, परंतु हे आकाला देखील सांगणं आहे की त्या एखाद्या चुकीच्या अधिकाऱ्यांमुळं जर या ठिकाणी या तालुक्यातील शेतकरी वंचित होत असेल आणि वंचित होऊन त्याला या ठिकाणी अकोले तालुक्याला अतिवृष्टीमधून वगळण्यात आलेले होते, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी बोलल्यानंतर पालकमंत्र्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि माझ्याबरोबर असताना या तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय सीताराम भंगरे पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी तालुका दूध संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब पाटील वाकचौरे या सर्वांनी आम्ही जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. त्यांनी या ठिकाणी आदेश काढून या तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करून घेतला. मागच्या दहा दिवसापूर्वी अतिवृष्टीची जाहीर यादी जाहीर होण्यापूर्वी याच तहसीलदारांना या ठिकाणी सांगण्यात आलं होतं पंचनामे तातडीने सुरू करा, परंतु हे पंचनामे मुद्दामहून नाकारायचे, शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक पिकांपासून पिकाच्या पंचनाम्यांपासून आणि नुकसान भरपाईपासून वंचित ठेवावं का काय अशा पद्धतीचा कारभार यांच्याकडून चालू आहे. आज मितीला सर्व शेतकरी तालुक्यातील शेतकरी व्याधित झालेला आहे की शेतकरी या ठिकाणी सरकारकडे आस लावून बसलेला आहे की तात्काळ या ठिकाणी पंचनामे होतील आणि या पंचनाम्याच्या स्वरूपात पुढे होऊ घातलेल्या दिवाळीच्या तोंडावर काही का होईना दोन पैसे हाताशी येतील आणि या पैशामधून काही का होईना वर्षभर असलेली उधारी असेल किंवा जे काही शेतीमालाचे बियाण्याचे पैसे असतील किंबहुना घरातील मुलाबाळांचं शिक्षण असेल, मुलाबाळांचं लग्न कार्य असेल, यांना सर्वांना कुठेतरी थोडीफार शासनाकडून मदत होईल या अपेक्षेत लावून बसलेला शेतकरी. परंतु या तालुक्यातील मगरूर तहसीलदार यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिलं का मागील दहा दिवसापूर्वी या ठिकाणी पंचनामे करायला सुरुवात करा म्हणून सांगण्यात आलं होतं, ती पंचनामे दुर्दैवाने सुरू केले नाही. आज आल्यानंतर देखील शासकीय काहीतरी कागदी घोडे वेगळे बागजे नाचवायचे आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जाणीवपूर्वक काहीतरी वाद निर्माण करायचा अशा पद्धतीचं काम त्यांच्याकडून या ठिकाणी घडत आहे. अनेक या ठिकाणी प्रसंग आहेत. तालुक्यातील अवैध उत्खनन असेल त्याच्यावरही कुचकामी ठरलेले आपले तहसीलदार, तालुक्यातील दारूबंदीवरती या ठिकाणी निर्णय घेण्याकरता कुचकामी ठरलेला तहसीलदार आणि फक्त ज्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याकडून किंवा चुकीच्या एखाद्या माणसाकडून वसुली जे काय आहेत त्या वसुलीचे अनेक प्रकार आहेत.
दुर्दैवाने मला सांगावंसं वाटतंय, हे तहसीलदार इथे येत असताना ज्या क्षेत्रातून आलेले आहेत त्या क्षेत्रामध्ये वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्याचा करता कशा पद्धतीने करण्यात आला याचा ठपका त्यांच्यावर आहे, हे त्यांनी विसरता कामा नये. ज्या पद्धतीने याही तालुक्यातील वर्ग दोनच्या जमिनी चुकीच्या पद्धतीने एक करण्याकरता जे काही कामकाज चालू आहे हे कामकाज त्यांच्या निदर्शनास, आमच्या निदर्शनास आल्यानंतर त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी घडतात आहे या घडतात दिसतात आहेत, याच्यातून कदाचित त्यांना या ठिकाणी राग आला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.